सर्वांना माझा नमस्कार. सन दोन हजार चोवीसचे मान्सून कालावधीत जून ते सप्टेंबर या काळात भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी काल दिनांक सत्तावीस मे रोजी भारतात सरासरीचे एकशे सहा टक्के पाऊस होईल असा अंदाज दिलेला आहे. भारताची पावसाची सरासरी अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर आहे. याचाच अर्थ असा की भारतात यावर्षी चौऱ्याण्णव सेंटीमीटरपर्यंत पाऊस वार्षिक पाऊसमान हो होण्याची शक्यता आहे. हा एक प्रकारचा इशारा आहे असं मला वाटतं. त्यामुळे शासन, प्रशासन, महानगरपालिका यांच्याद्वारे केली जाणारी जी कामं आहेत, नालेसफाई असेल अगर त्या प्रकारची इतर तत्सम क कामं ही व्यवस्थितपणे पार पाडणं हे आता गरजेचं ठरणार आहे. तसेच काही ठिकाणी पूरस्थिती संभवनीय आहे. आत्तापर्यंतचा आढावा घेतल्यास यापूर्वी मुंबई येथे सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी चौऱ्याण्णव सेंटीमीटर पाऊस इतका पाऊस झाला आहे. दोन हजार सहा व सात साली कोल्हापूरच्या पंचगंगा नदी दुथडी भरून वाहत होती आणि कोल्हापूरच्या नदीला महापूर आला होता. सन दोन हजार एकोणीसला पंचगंगा नदीस महापूर, त्यानंतर दोन हजार वीस साली कोकणातील चिपळूणलाही महापुराने वेढले होते. अशा प्रकारे काही ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशनची गरज देखील यावर्षी भासू शकते. म्हणजे एकूणच सर्व बाबतीत शासन, प्रशासन, नागरिकांनी तत्पर सत्पर तत्पर राहणं हे गरजेचं ठरणार आहे. आता शेतकऱ्यांच्या दृष्टीनं विचार केला तर शेतामध्ये पाणी साचल्यास पाणी काढून देणं शेतामधनं हे फार महत्त्वाचं काम काही वेळेला गरजेचं राहणार आहे. त्याचबरोबर काढणीच्या पिकं काढणीच्या वेळेला पाऊस अधिक असेल तर पिकं काढणीच्या वेळेला पिकांचं नुकसान होऊ शकतं. त्या बाबतीतही शेतकऱ्यांनी यावर्षी काळजी घेणं गरजेचं राहील असं मला वाटतं. एकूणच ज्यावर्षी पावसाचं प्रमाण अधिक असतं त्यावर्षी नद्यांना महापूर येणं, त्यानंतर अतिवृष्टी काही भागामध्ये होणं हे संभवनीय आहे. आणि हा इशारा समजून सर्व नागरिकांनी आणि अधिकारी वर्गाने, त्याचप्रमाणे शासनाने याबाबतीत आतापासून नियोजन करणं मला वाटतं गरजेचं आहे.